नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सयाजीरावांना कावेरीचा कॉल येतो. तेव्हा सयाजीराव बोलतात की नको त्यावेळी हिला कॉल करायला खूप काही सुचतं. तर आता इकडे ही ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की मी त्या जानकीचा प्लान फ्लॉप करणार, तिचा प्लान मी सक्सेस होऊन देणारच नाही. त्यामध्ये आता इकडे खाली सारंगने जो मकर कलर करून वाळण्यासाठी ठेवलेला असतो तो मकर या ऐश्वर्याला दिसतो. तर ऐश्वर्या बोलते की सारंगने तिथे मकर ठेवलेला आहे आणि तो वाळवण्यासाठी ठेवलेला आहे, आता बघा मी काय करते ते, असे म्हणत ही ऐश्वर्या एका झाडाची कुंडी जवळच असलेली आपल्या हातात घेते. सयाजीराव सुद्धा इकडे ह्या ऐश्वर्याच्या घराच्या बाहेर आलेले असतात, परंतु कावेरीचा कॉल आल्यामुळे ते थोडेसे साईडला गेलेले असतात. आता कावेरीचा फोन बंद होतो. इकडे आता ह्या ऐश्वर्याने आपल्या हातामध्ये झाडाची कुंडी घेतलेली असते. आता ही कुंडी या मकरावर ही ऐश्वर्या फेकून मारणार असते, परंतु तेवढ्यामध्ये सयाजीराव तिथे मध्ये येतात. म्हणजे ही ऐश्वर्याने जी कुंडी फेकलेली असते ती सयाजीरावांच्या डोक्यातच येऊन पडते. आता सयाजीराव खूप मोठमोठ्याने आई ग कुणी माझ्या डोक्यामध्ये कुंडी फेकून मारली, कोण आईवर, असे ओरडू लागतात. आता सयाजीरावांच्या आवाजाने सारंग, ऋषिकेश, नाना सर्वजण धावत पळत बाहेर येतात आणि सर्वजण वरती कोण आहे हे बघत असतात. ऐश्वर्या तर तेथून गेलेली असते. सारंग आणि ऋषिकेश दोघेही या सयाजीरावांचा हात धरून त्यांना घरात घेऊन येतात. तेवढ्यामध्ये आता सर्वजण इकडे घरामध्ये असतात. इकडे सयाजीराव समोर खुर्चीवर बसतात. आता ही ऐश्वर्या समोर येते. ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की हे काय होऊन बसलं. त्यानंतर ही ऐश्वर्या बाबांना आपल्या पाणी आणून देते आणि आपल्या डॅडांजवळ जाऊन बसते. त्यानंतर आता ही ऐश्वर्या त्या लागलेल्या जागेवर हळूच हात लावते. तेव्हा सयाजीराव आई ग आई ग असे ओरडतात. गुलाब आता मकर घेऊन घरात येतो. सर्वजण आता विचार करू लागतात की हा मकर कुठून आलाय. तेवढ्यामध्ये सयाजीराव बोलतात की अहो मीच मकर घेऊन आलो होतो, तेवढ्यामध्ये अचानक माझ्या डोक्यामध्ये वरून कुंडी पडली, अशी कुंडी अचानक कशी पडली असावी असे पण सयाजीराव सर्वांना सांगतात. त्याच वेळेस आता जानकी थोडासा विचार करू लागते. मध्ये ओवी बोलते की अगं आई बघ ना, ह्या आजोबांच्या डोक्याला केवढं टेंगूळ आलंय, कार्टूनमध्ये असंच टेंगूळ दाखवतात बरं का, असे म्हणत ओवी मोठमोठ्याने हसू लागते. आता ओवीचं बोलणं ऐकून सारंगला सुद्धा हसू काही आवरत नसतं. तेवढ्यामध्ये आता ही जानकी आपल्या ओवीला गप्प बसण्यासाठी सांगते आणि सारंग असा हसलेला बघून ऐश्वर्याला राग येतो. त्यामध्ये नाना बोलतात की अरे सयाजी, एवढ्या रात्री काय गरज होती रे तुला हे मकर घेऊन येण्याची. त्यावर आता सयाजीराव बोलतात की मला वाटलं तुमच्या गणपतीला माझ्याकडून हे भेट म्हणून द्यावं, त्यामुळे मी हे मकर घेऊन आलो होतो. त्यानंतर आता इकडे ही जानकी बोलते की काका तुम्हाला खूप त्रास होतोय, मी त्यावर आंबे हळदीचा लेप घेऊन येते. तर आता ही जानकी ऐश्वर्याला बोलते की चल माझ्याबरोबर. तर जानकी ऐश्वर्या बोलते की मी का येऊ. त्यानंतर आता ही जानकी बोलते की अगं मार लागल्यानंतर त्यावर कसला लेप लावायचा हे तर तुला माहीत असायला हवं ना.
जानकी आणि ऐश्वर्या किचनमध्ये येतात. तर आता जानकी ऐश्वर्याला बोलते की खूपच लागले काकांना, किती विवळतात ते मलाच ऐकून खूप त्रास होतो. आता ही जानकी ती आंबे हळद कशी बनवायची ते सर्व काही बनवत असते. त्यावर आता ही आंबे हळदचा लेप बनवत असताना जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते की मला एक कळत नाही, ऊन नाही वारा नाही आणि अचानक ती कुंडी अशी वरतून खाली अचानक पडलीच कशी, हा प्रश्न मला नेहमी नेहमी सतावतोय, असे ही ऐश्वर्याला आता जानकी सांगते. आता इकडे जानकी बोलते की अगं आम्ही जो मकर बनवला होता ना तो बाहेर आम्ही वाळत घातला होता आणि तो पण कुठे जिथे कुंडी पडली ना तिथेच तो वाळत घातला होता, असे पण की या ऐश्वर्याला सांगते. जानकी ह्या ऐश्वर्याच्या हातामध्ये तो बनवलेला लेप देते आणि बोलते की जा काकांच्या डोक्याला तो लेप लाव. आता ही ऐश्वर्या ती लेपची वाटी आपल्या हातात घेते. त्यानंतर आता ऐश्वर्या या सयाजीरावांच्या डोक्याला तो लेप लावत असते. आता तेवढ्यामध्ये जानकी ही सयाजीरावांसाठी कॉफी घेऊन येते आणि बोलते की काका एवढी कॉफी घ्या, तुम्हाला बरं वाटेल. तर आता ऋषिकेश बोलतो की जास्त जर दुखत असेल तर डॉक्टरांना आपण इथेच बोलावूया. तेवढ्यामध्ये नाना बोलतात की कर रे डॉक्टरांना फोन. तर सयाजीराव बोलतात की नाही नका, आता लागलं तर आहेच, आता ते दुखणारच, मला ते सहन करावंच लागणार. सयाजीराव बोलतात की चला नाना निघतो मी आता, आणलेला मकर पण घेऊन जातो, असे पण सयाजीराव सर्वांना सांगतात. तेवढ्यामध्ये ओवी बोलते की हो आजोबा, तुम्ही तुमचा मकर जो आणला आहे ना तो घेऊन जा, आम्ही जो घरी बनवलेला मकर आहे ना आमचा आमचा खूप छान आहे, असे ओवी सर्वांसमोर सयाजीरावांना बोलते. की या ओवीला बोलते की अगं बाळा असं नाही बोलायचं, ते आपल्यासाठी प्रेमाने मकर घेऊन आलेत ना, मग असा आणलेला मकर पुन्हा परत करायचा नसतो, राहू दे तो मकर. तेवढ्यामध्ये सारंग बोलतात की वहिनी असं कसं व दोन दोन मकर काय करायचे, आपण तर ऑलरेडी छान मकर बनवलाय, मग दोन मकर कशासाठी लागतात आपल्याला. आता तेवढ्यामध्ये जानकीला थोडीशी आयडिया सुचते. जानकी लगेच सर्वांसमोर बोलते की आपण एक काम करूयात, हा जो काही काकांनी आणलेला मकर आहे ना तो आपण ऑफिसमध्ये ठेवूयात, तसं पण सारंग भाऊजी आता ऑफिसला जायला सुरू झाले आहेत, मग आपण ह्या मकराचा तिथे श्री गणेशा करूयात, असे पण जानकी सर्वांसमोर बोलते. जानकीची ही आयडिया सर्वांना पटते. सर्वजण बोलतात की हो आपण हा मकर या ऑफिसमध्येच ठेवूयात. त्यानंतर आता इकडे जानकी या रावांना बोलते की ठीक आहे काका, तुमचा मकर आम्ही ऑफिसमध्येच ठेवतो. तर आता ऐश्वर्या थोडीशी वाकड्या नजरेने जानकीकडे बघते. सयाजीराव उठतात. आता सयाजीरावांना ऋषिकेश आणि सारंग पुन्हा या दरवाजामध्ये नेऊन पोच करतात. दुसरीकडे आता इकडे ऋषिकेश आणि जानकी रूममध्ये असतात. तेव्हा जानकी ह्या ऋषिकेशला सांगते की जी सयाजीरावांच्या डोक्यामध्ये कुंडी पडली होती ना ती ऐश्वर्यानेच टाकली होती. त्यावर आता ऋषिकेश बोलतो की काय बोलतेस जानकी तू हे. त्यानंतर ऋषिकेश बोलतो की मग जानकी तू हे सर्वांना खाली सांगायचं होतं ना, का लपून ठेवलं? त्यावर आता इकडे जानकी बोलते की अहो आपल्याकडे तसा पुरावा नव्हता ना, पुरावा जर असताना मी नक्कीच सर्वांना ही गोष्ट सांगितलीच असती. की कसं असतं, पुरावा हातामध्ये नव्हता, मी काय बोलणार. आणि काय झालं, देवाने सर्व वर बघितलं होतं. बघा कर्म कसं असतं, दुसऱ्यासाठी वाईट करायला गेलं ना तर ते स्वतःचंच वाईट होतं. तर ऋषिकेश ह्या जानकीला बोलतो की बहुतेक तिला माहीत नसावं की आपण जर दुसऱ्यासाठी खड्डा खांदला तर त्या खड्ड्यामध्ये आपण स्वतःच जाऊन पडतो, ही म्हण तिला माहीत नसेल, असे पण ऋषिकेश जानकीला बोलतो.
ऋषिकेश या जानकीला बोलतो की तिच्या बाबांनी जो मखर आणला होता ना तो तू त्यांच्याबरोबर मागे पाठवून द्यायलाच हवा होता. त्यानंतर इकडे जानकी बोलते की अहो कसा मागे पाठवणार, त्यांनी तर तो प्रेमाने आणला होता. मला तिने जी माझ्याबरोबर स्पर्धा लावलेली आहे ना त्या स्पर्धेमध्ये तिला नाही हरवायचं, तिचा जो इगो आहे ना इगो त्याला हरवायचं आहे, असे पण आता जानकी या ऋषिकेशला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही आई सर्वांसमोर या जानकी व ऐश्वर्याला बोलते की आता तुम्ही दोघी पण ह्या वर्षी गणपतीला आहेत, आता आपल्या घरी ह्या गणपतीला ऐश्वर्या पण आलेली आहे, बघू कुठल्या सुनेला गणपती पूजेचा मान मिळतो तो, असे पण ही आई सर्वांसमोर जानकी ऐश्वर्याला बोलते. जानकी बोलते की ह्या वर्षी सारंग भाऊजी आणि ऐश्वर्या यांचं नवीन लग्न झालेलं आहे, ते नवीन जोडपं आहे, मला तर असं वाटतं की त्यांनाच ह्या पूजेचा मान मिळायला हवा, असे पण ही जानकी आता या आईंना सांगते. जवळ आजी पण बसलेले असतात तेव्हा ऐश्वर्या खूप रागाने या जानकीकडे बघते. आता आई सर्वांना बोलतात की चला आता झोपायची खूप वेळ झालेली आहे, तुम्ही पण जास्त जागरण करत जाऊ नका, चला पटकन झोपायला, असे पण आता आई उठतात आणि सर्वांना सांगतात. त्यावेळी जानकी लगेच उठते आणि बोलते की आई चला मी तुम्हाला रूममध्ये पोच करायला येते. तर आता आई आणि जानकी रूममध्ये जातात. इकडे ही आजी आता या ऐश्वर्याला महादेवाची पिंड कशी बनवायची ते सर्व काही सांगते. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की आजी इतकी सोपी आहे का हो महादेवाची पिंड बनवायची? तर आजी बोलतात की त्यात काय अवघड आहे मग. आता ऐश्वर्या ही आजीला बोलते की परंतु मला यासाठी वाळू कुठे मिळेल? तर आता इकडे आजी बोलतात की अगं स्टोअर रूममध्ये वाळू आहे, त्यामध्ये थोडीशी चिकन माती टाकायची आणि मग महादेवाची पिंड बनवायची, असे आजी ह्या ऐश्वर्याला सांगतात. तर आता ऐश्वर्या ही आजीला सांगते की आजी यावर्षी तर जिंकणार मीच, जानकीला नाही मी हरवलं तर नावाची ऐश्वर्या नाही, असे पण आता ही ऐश्वर्या खूप खुश होऊन या आजीला सांगते. असं बघायला मिळतं की आता घरामध्ये छानपैकी जानकीने तयारी केलेली असते, पूजा मांडलेली असते. तेवढ्यामध्ये आता आजी आणि आई तिथेच असतात. त्यामध्ये तिथे ऐश्वर्या तयार होऊन येते. आता दोघी हात जोडून देवाचे दर्शन घेतात. इकडे बाहेर आता ओवी ही सारंगला सांगते की आज काही जरी झालं तर माझी आई जिंकणार. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की लावू बरं पैज, कोण जिंकतं ते बघूयात. आता ही ओवी लगेच या सारंगशी पैन लावते. आता ओवी बोलते की जर काका मी जर जिंकले ना तर तुझ्या वाट्याचे मोदक मीच खाणार. तर सारंग बोलतो की बघू कोण जिंकतं ते. तेवढ्यामध्ये आता जानकी आणि ऐश्वर्या बाहेर येतात. ऐश्वर्या व जानकी दोघी इकडे घराच्या थोड्या अंतरावर वाळू घेण्यासाठी येतात. आता दोघी आपल्या हाताच्या ओंजळीमध्ये ती वाळू घेतात. तेवढ्यामध्ये जानकीला कुणीतरी मला वाचवा, कुणीतरी वाचवा असा एका बाईचा आवाज या जानकीच्या कानावर पडतो. तर जानकी ऐश्वर्याला बोलते की अगं मला कुठल्या तरी बाईचा वाचवा वाचवा असा आवाज येतो, तुला येतो का? तर ऐश्वर्या नाही असं बोलते. आता ही ऐश्वर्या बोलते की येतोय बाईचा कुठल्या तरी आवाज, परंतु काय करायचं वहिनी आपल्याला, चला घरी. तर आता जानकी बोलते की अगं काय बोलते ऐश्वर्या तू, एखादी बाई जर संकटात अडकली आहे तिला वाचवण्याचं कर्तव्य आहे आपलं, तू एक काम कर, तुला जायचं असेल तर तुझा, मी जाते त्या बाईकडे काही बघते ते, असे पण आता ही जानकी या ऐश्वर्याला बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे जानकी कुठल्या रूममधून आवाज येतोय त्या रूमकडे येते आणि रूममध्ये जाते. परंतु आता आवाज कुठून येतोय हे जानकी इकडे तिकडे बघू लागते. परंतु मित्रांनो, एका खुर्चीवर एक टेडी असतो आणि टेडीच्या खाली एका साऊंडमध्ये हा आवाज सेव्ह करून ह्या ऐश्वर्याचंच हे काम असतं. आता ज्यावेळी जानकी ही रूममध्ये जाते त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या लगेच बाहेरून दरवाजा लॉक करून घेते. तर आता ही जानकी दरवाजाजवळ येते. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या बोलते की आता झालं ना चांगलं काम, बसली ना आता आतमध्ये, माझ्या स्पीकरने चांगलंच काम केलं, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर मित्रांनो, बिचारी जानकी ही आता त्या रूममध्येच बसते. इकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ही जानकी ह्या किचनमध्ये आता देवासाठी नैवेद्य बनवण्यासाठी कुकरला डाळ शिजण्यासाठी टाकते. तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या आता त्या कुकरला जे झाकण लावलेलं असतं ते थोडंसं ढिल्लं ठेवते. आता कुकरची जी शिट्टी होते त्यावेळेस आता सर्व काही डाळ या जानकीच्या अंगावर उडणार. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या पण जवळच असते. आता ही जानकी आता मध्ये एक भांडं लावते आणि सर्व डाळ त्या भांड्यावर सोडते. आता ही ऐश्वर्या तिथून वाचते. त्यानंतर मित्रांनो, आता ही जानकी सर्वांसमोर या ऐश्वर्याला बोलते की घरामध्ये नक्कीच कुणीतरी मुद्दामून हे सर्व काही घडवतंय. आता सर्वजण या ऐश्वर्याकडे बघत राहतात. तर मित्रांनो, आता ऐश्वर्याचा डाव सर्वांसमोर येणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.